नमस्कार मित्रांनो, Vishakha Nimbalkar प्रस्तुत या चॅनलवरती मी तुमच्या सर्वांचं स्वागत करते. पाठीमागचे व्हिडिओ तर तुम्ही पाहिलेच असतील आणि तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडले असतील. छोटे युट्यूबर असू दे किंवा मोठे युट्यूबर असू दे, त्यांना या गोष्टीचा नक्कीच फायदा होणार आहे. आज मी तुम्हाला जी माहिती सांगणार आहे ना, ती खरंच खूप मस्त आणि महत्वाची माहिती आहे. खरं कसं आहे ना, जसा अनुभव असतो ना तसा माणूस पुढे पुढे जातो आणि अनुभवावरनच तो समोरच्याला सांगत असतो. मी पण जास्त एवढी मोठी नाहीये किंवा माझा एवढा चॅनल मोठा नाहीये, पण तिथपर्यंत जास्तपर्यंत जे मला अनुभव आलेले आहेत ना, ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता सर्वजणच पाहत आहे की आता ऍड येत आहे, free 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 free, फ्री मध्ये सबस्क्राईब, फ्री मध्ये वॉच टाइम. किती द्यायचे? 300 रुपये. किती द्यायचे? 2000 रुपये, 1200 रुपये. फ्री मध्ये वॉच टाइम पूर्ण करा. तुम्ही केला आहे? तुम्ही सबस्क्राईब घेतले आहेत? घेतले असतील तर लय मोठी चूक केली. मी तर सबस्क्राईब काय घेतले नाहीत बाबा, आणि वॉच टाइम पण वाढवला अजिबातच नाही. हे सर्व फेक आहे आणि या फेकला तुम्ही बळी पडू नका. सबस्क्राईब फेक नाहीयेत किंवा इंस्टाग्राम मध्ये जे फॉलोअर्स भेटतात ते मात्र फेक नाही, ते तुम्हाला नक्की भेटतील. पण ते भेटले असतील तर त्याचा तुम्हाला फायदा झाला असेल, झाला ते तुम्ही मला कमेंट मध्ये सांगा, मला नाही माहित. आणि ह्याचा फायदा होणार नाही, तुम्ही खरंच ह्याला बळी पडू नका. काय होतं, तुम्हाला 200 रुपये द्या बोलतात किंवा 100 रुपये द्या म्हणतात आणि 50 सबस्क्राईब तुम्हाला फ्रीमध्ये भेटतात, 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 सबस्क्राईब भेटतात. पण याचा तुमच्या चॅनलला खरंच खूप नुकसान होतं. पुढे जाण्यासाठी, जास्त सबस्क्राईब भेटण्यासाठी तुम्ही पण त्याला बळी पडले असतील. सर्वजणच नाही या, काही लोक पडले असतील. काय होतं, ते एका कॅम्प्युटरवरती 50 चॅनल काढतात, त्याच्यातला चालतो फक्त एकच चॅनल, 49 चॅनल फक्त फेकच असतात. तुम्ही घेता नाही, ते तुम्हाला पाहतात तुमचे व्हिडिओ, नाही तुमच्या व्हिडिओला त्यांची कमेंट असती, नाही त्या व्हिडिओला तुमच्या लाईक असतं. मग ते चालणार कसे तुमचे व्हिडिओ पाहिल्याशिवाय, व्ह्यू आल्याशिवाय, लाईक आल्याशिवाय? मग कशाला मोकारच घेता तुम्ही सबस्क्राईब फक्त 1000 सबस्क्राईब होण्यासाठी? अरे नका करू असे, कष्ट करा. म्हणतात ना, कष्ट केल्यावरती एक ना एक दिवस फळ नक्कीच भेटतं. माझ्या बाबतीत पण तेच झालं. मला पण काही वेळेस असं वाटलं की चला पैशावरती सबस्क्राईब घेऊया. एक दिवस पण मला असं वाटलं की चला आपला थोडाच वॉच टाइम राहिलाय, वर्ष झालं आपण कष्ट करतोय, कलाकारांना आपण पैसे देतोय, मग चला जाऊ दे ना, आपले पैसे थोडे गेले तर चला आपण पैसे देऊया आणि आपला राहिलेला थोडासा 500 वॉच टाइम पूर्ण करूया. पण नाही मित्रांनो, हे सर्व काही फेक आहे. आपले पैसे पण जातात, नाही आपल्याला वॉच टाइम भेटत. जे काय होतं ना आजकाल, जे काय मोनेटाईज झालं ना, ते त्यांच्या फक्त आणि फक्त कष्टाने झालेलं आहे. तो माणूस फक्त त्याच्या कष्टानेच पुढे गेलेला आहे. ज्यांचे पेमेंट आलेले आहेत ज्यांचे $10 झालेले आहेत, ज्यांचा चॅनल मोनिटाईज झालेला आहे, ते खरंच मित्रांनो फक्त आणि फक्त त्यांच्या कष्टानेच पुढे गेलेले आहेत. सबस्क्राईब भेटतील पण तुमच्या चॅनलला खूपच प्रॉब्लेम येणार आहेत. सबस्क्राईब जास्त आणि व्ह्यू कमी, लाईक कमी, कमेंट कमी असं होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही याला नका बळी पडू. जे काय असेल ते कष्टाने करा. आता सबस्क्राईब वाढवायचे कसे हा तुम्हाला एक प्रश्न असेल. काय करा, लाईव्हला जा. लाईव्ह वरती काय करतात, तुम्हाला ब्ल्यू देतात किंवा समोरच्याला ब्ल्यू असतो, तो तुम्हाला एक कमेंट करतात आणि त्याच्यानंतर आपण त्यांना सबस्क्राईब करायचं असतं 3 व्हिडिओ पाहून. 3 व्हिडिओ पहा, शॉर्ट व्हिडिओ पहा, 3 लाईक करा. नाही लाईक केलं तरी चालेल, कमेंट करा एकाला, नाही 3 कमेंट केलं तरी चालेल, पण 3 व्हिडिओ नक्की पहा त्यांचे. नाही ते तुम्हाला पण त्यांचा सबस्क्राईब राहतो आणि त्यांना पण त्यांचा सबस्क्राईब राहतो. जर तुमचा वॉच टाइम पूर्ण होत असेल आणि जर तुम्हाला सबस्क्राईब कमी असेल तर ज्यांची लाईव्ह असेल त्यांच्या लाईव्हला जा, माझ्या लाईव्हला या, तिथं तुम्हाला ब्ल्यू दिला जातो. आता महत्वाची गोष्ट सर्वात की ब्ल्यू हा कोणाला द्यायचा आणि कोणाला नाही हे पहा. जे आपल्या लाईव्हला येतात, जे आपल्याला मदत करतात, ज्याच्यावरती आपल्याला विश्वास असतो की हा गद्दारपणा करणार नाही, काय होतं, पूर्ण हक्क ब्ल्यू देणाऱ्याला आपल्या चॅनलवरती राहतो. ही थोडी म्हणजे नाही का जबाबदारीची गोष्ट आहे बरं का. ब्ल्यू देणं म्हणजे ब्ल्यू देणं एवढं सोपं नाही. कदाचित त्याच्याकडून चुकून सुद्धा आपला चॅनल डिलीट होऊ शकतो. त्याच्यामुळे हुशार असणाऱ्यांना आणि आपल्याला त्यांच्यावरती विश्वास असणाऱ्या अशाच लोकांना ब्ल्यू द्या. मग काय होतं, त्यांनी जर आपल्याला कमेंट केली, ब्ल्यू दिलं, नवीन आले सबस्क्राईब, तर असे करत आपल्याला एकापासून 10, 10 पासून 20 असे सबस्क्राईब भेटतात आणि ते चालू पण सबस्क्राईब असतात, कारण त्यांचे चॅनल असतात त्याच्यामुळे ते चालू असतात आणि त्याचा फायदा आपल्याला होतो. ठीक आहे बाबा, त्यांनी ह्या महिन्यात आपले व्हिडिओ नाही बघितले, पण पुढच्या महिन्यात कधी ना कधीतरी तो आपले व्हिडिओ पाहू शकतात, कारण त्यांचा चॅनल असतो, कधी ना कधीतरी त्यांना आपला व्हिडिओ दिसणारच आहे. ब्ल्यू देताना तर झालं काही बघा की मला आतापर्यंत तर अनुभव आलेला, मी प्रत्येकाला ब्ल्यू देते ज्यांना मागेल त्यांना, पण माझ्या ह्या चॅनलमध्ये तर कधीच गद्दारपणा आला नाही. आज मी 1.5 वर्ष झाले लाईव्ह घेते, मला घाण कमेंटला फेस पण करता येते आणि ब्ल्यू दिलेल्यांना पण ब्ल्यू देते, त्यांचा माझ्यावरती विश्वास असतो, विश्वासाचाच माणूस आहे. आणि काल माझ्या चॅनलवरती आला रुपेश गायकवाड 1991, लक्षात ठेवा रुपेश गायकवाड नाव आहे त्याचं, 1991 हे चॅनलचं नाव आहे. तर हा माणूस काय करतो की तो प्रत्येकाच्या लाईव्हला जातो, प्रत्येकाच्या लाईव्हला जातो आणि भीक मागतो, प्लीज ताई द्या ना मला 5 मिनिटं ब्ल्यू, प्लीज दादा द्या ना मला 5 मिनिटं ब्ल्यू. मग आपल्याला पण थोडीशी दया येते, बाबा हा एवढा मागतोय 5 मिनिटं, 5 मिनिटं म्हणजे काय, म्हणून आपण त्याला ब्ल्यू देतो. काल पण माझ्या बाबतीत तेच झालं, मी त्याला ब्ल्यू दिला बुधवारी. त्यांनी काय केलं, वेदिका ताईंना 3 दिवसासाठी टाइम आउट केलं. आता ह्याचा लॉस तर मला झाला. टाइम आउट झाला म्हणजे युट्यूब माझ्याकडून जे वॉच टाइम असतं ना त्याच्यामधलं ते कमी करतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. टाइम आउट होणं म्हणजे तुम्हाला त्याचा खरंच खूप लॉस होतो. 5 मिनिटासाठी माझा लॉस झाला, ठीक आहे. नंतर दुसरा कोणाचा आयडी, बहुतेक प्रवीण सरांचा आयडी आहे, तर त्यांना काय केलं, त्यांनी हाईड केलं. हाईड केलं म्हणजे आपल्या चॅनलवरती त्यांनी काढून टाकलं. मी दिलं त्याला आणि लगेच काय केलं, आपण वरच्या कमेंट वाचतो त्याच्यामुळे गुंतून जातो. बघितलं आधी शेवट आले, म्हणलं ह्याला ब्ल्यू दिलाय, बाकीचे पण मला सांगत होते देऊ नका ताई म्हणून, म्हणलं काय करू. तोपर्यंत त्यांनी एका सेकंदामध्ये तर सगळं उडवून टाकलं, बाकीच्यांना हाईड केलं, टाइम आउट केला. आता हाईड झालेलं तर ते मी काढलं बरं का, पण टाइम आउट झालेल्याचा नाही मला काढता आला, कारण ते 3 दिवसांनीच. आता नशीब की त्या वेदिका ताईंचं 2-3 चॅनल आहेत म्हणून ते माझ्या लाईव्हला आले. तर असं खरंच विश्वास ज्यांच्यावरती आहे ना त्यांनाच द्या. पण हा आयडी नक्की लक्षात ठेवा, रुपेश गायकवाड 1991 ह्या माणसाला खरंच तुम्ही अजिबात ब्ल्यू देऊ नका. ब्ल्यू दिलाय तुम्हाला, फायदा करून घ्या तुम्ही त्या ब्ल्यूचा, सबस्क्राईब घ्या. अरे त्यांनी नंतर काढू द्या, काढले तरी तुमचे सबस्क्राईब. नंतर तुम्ही काय म्हणता, चला बाबा नसते आपला सबस्क्राईब जास्त पर्यंतच तो आपल्याला सबस्क्राईब करतो आणि नंतर आपले सबस्क्राईब काढून घेते. अरे काढू द्या सबस्क्राईब काढले तरी तुम्हाला एक कमेंट भेटते ना, तुम्हाला लाईक तरी भेटते ना. चॅनल ग्रो व्हायसाठी दिवसाचं तुम्हाला ते ब्ल्यू दिसतं बघा, जास्त व्ह्यू आल्यावरती ब्ल्यू वरती जाताना दिसतं ना, मग जाऊ द्या ना, एका दिवसासाठी तर तुमचा फायदाच झालाय ना. सबस्क्राईब काढता येतील पण व्ह्यू कसे काढता येतील तेव्हा. त्याच्यामुळे आणि मी जे सबस्क्राईब करतात ना त्यांना पण सांगू इच्छिते की तुम्ही जर एकमेकांना सबस्क्राईब करता तर नका काढू. का काढता तुम्ही सबस्क्राईब? अरे कधी ना कधी तरी ते तुमच्या चॅनलवरती येणारच आहेत, कधी ना कधी तरी ते तुमचे व्हिडिओ व्हायरल झाले ते तुमचे व्हिडिओ पाहणारच आहेत. मग का काढता त्यांचे सबस्क्राईब? नका काढू. एकमेकांना घेऊन पुढे जावा आणि खरंच एकमेकांना साथ देऊन तुम्ही नक्कीच यशाचे शिखर गाठू शकता. पण ह्याला पाड आणि त्याला पाड, जाऊ द्या, आता मला सबस्क्राईब भेटला, मी नाही आता त्याचा काढून टाकला, त्यांनी ठेवलाय ना माझा, मी त्याचा काढून टाकते. नका असं करू, एकमेकांना घेऊन चला. त्यांनी जर तुमचं सबस्क्राईब काढलं नाही तर तुम्ही काय काढता? आणि त्यांनी काढला असं तर काढू द्या ना. भगवंत तर आपल्या पाठीशी आहे, भगवंताला तर आपल्या कळतं ना की बाबा ह्यांनी तर ठेवलाय, मग तो आपल्याला कधी आणि कवा कुठं पुढे नेईल हे सांगू नाही शकत. त्याच्यामुळे नका काढू सबस्क्राईब, असू द्या, कधी ना कधीतरी नोटिफिकेशन युट्यूब आपल्या त्यांच्यापर्यंत पाठवतच असतं. ठीक आहे, आता एवढं तर तुम्हाला समजलं असेल. आता टॅग हा सर्वात महत्वाचा गोष्ट जर कुठली असेल ना तर ती म्हणजे जबरदस्त टॅग लावणे. आता ते टॅग कसे लावणे हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्याआधी हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला हे नक्की सांगा. बाय.